न्यूज ट्वेंटी फोर शिवनेरी निर्भीड सत्याचा बुलंद आवाज आळे फाटा पोलिसांची दमदार कामगिरी सतरा लाख बावन्न हजाराचा मुद्देमाल हस्तगत करत डिझेल चोरांच्या आवडल्या मुसक्या फटा पोलीस यादीमध्ये वडगाव गाव वडगाव गाव, आनंद गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डिझेल चोरी जात आहे असल्या प्रकारच्या बातम्या येत होत्या त्याप्रमाणे तक्रार पण प्राप्त झाल्या तसेच आजूबाजूला संगमनेर हद्दीमध्ये आणि आंबेगावच्या हद्दीमध्ये अशा प्रकारे गुन्हे दाखल झाल्याची माहिती मिळाली आमच्या पथकाचे मालुंजे यांना माहिती मिळाली की अशा प्रकारची जे काही गुन्हे करतायत रात्रीच्या वेळेस गाडी घ्यायची आणि रस्त्याच्या कडेला ज्या गाड्या लावलेल्या आहेत त्यांच्यातून डिझेल काढायचे त्याच्यामुळे बरेचसे ट्रक व्यावसायिक यांचं रोष निर्माण झाला होता त्या अनुषंगाने आम्हाला माहिती मिळाली राजगुरूनगर हद्दीतील गावामध्ये ते तीन इसमांची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही त्या घरांचं त्यांच्या जाऊन ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्या असता ते निष्पन्न झालं की हे जे तीन इसम आहे हे रात्रीच्या वेळेस गाड्या भाड्याने घ्यायच्या आणि वेगवेगळ्या पोलिसांच्या हद्दीमध्ये जाऊन त्या ठिकाणी गाड्यामधील ट्रक्स मोठ्या गाड्या यांच्यातून डिझेल चोरी करायचं आणि रात्रीतून घेऊन जायचं अशा प्रकारे आमच्या टीमने एकूण चार महिने ओळखेस आणले आळे फाटे पोलीस स्टेशनचे दोन आणि एक मनसरचा आणि एक पारगावचा साधारणतः पाचशे पंच्याहत्तर लिटर त्याच्यामध्ये डिझेल आम्ही रिकवर केलेला आहे तसेच दोन मोटारी आहेत एक गुन्ह्यात वापरलेली हो इनोवा इर आणि इर्टिगा असं टोटल सतरा लाख बावन्न हजार चारशे अकरा रुपयाचा मुद्देमाला आम्ही हस्तगत केलेला आहे माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा पूर्ण तपास करण्यात आलेला आहे अशा प्रकारचं जा कुठे जर डिझेल चोरीबाबत कोणाकडे जर गुन्हा नोंद असेल तर फाटा पोलीस स्टेशन संपर्क साधावा असं या ठिकाणी मी नमूद करतो धन्यवाद